वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. नमस्कार, मी स्वाती, सोनाक्षी बराटे व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला तर मग रेसिपी स्किप न करता संपूर्ण बघा. रेसिपीला सुरुवात करूया. चला मग बाप्पांसाठी खास असे आपण नेहमी तर खोबरं खीस वगैरे याचे प्रत्येक वेगवेगळे मोदक बघत असतो. आज आपण बाप्पांसाठी खास असे पुरणाचे मोदक बघणार आहे. नक्की हे मोदक बाप्पांना द्या, खूप छान असे हे मोदक तयार होतात. बघा मी अशी डाळ, एक वाटी डाळ 10 मिनटं पाण्यामध्ये ठेवून, 10 ते 15 मिनटं पाण्यात ठेवून नंतर कुकरला 4 ते 5 शिट्ट्या घेऊन घेतल्या. डाळ शिजल्यानंतर एक वाटी डाळ एक वाटी गूळ घेतलेला होता. आता बघा डाळ शिजल्यानंतर मी दाखवलं नाही कारण प्रत्येकाला माहिती आहे डाळ कशी लावायची. आणि मग मी एक वाटी गूळ डाळ शिजल्यानंतर पाणी काढून घेतलं, गूळ टाकून घेतला होता. परत हलवून बघा आता मी मस्त वेलची पूड घातली होती. आणि डायरेक्ट मी आता तुम्हाला पुरण दाखवते आहे कारण चाळणीने चाळायचं ते खूप मोठा व्हिडिओ झाला असता. आता बघा आपण इथं पूर्ण हे मैद्याचे बनवणार आहे कारण खूप सुंदर असे मस्त खुसखुशीत कुरकुरीत बाहेरून खूप छान असे हे मोदक तयार होतात. आता मैदा घेतलेला आहे, थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि मी इथं तेलाचे मोहन देणार आहे. तुम्ही तुपाचेही मोहन देऊ शकता, तुपाचे दिले तर अजूनच खूप छान लागतात. आणि मी तेलाचे दिलेले आहे. आता बघा थोडंसं मी अर्धी पडी तेल टाकलेलं आहे आणि छान एवढ्या पिठामध्ये आपले 11 ते 12 मोदक झालेले आहे. आणि तुम्ही नक्की बाप्पांसाठी आमच्या इकडे आम्ही अनंत चतुर्दशीला बाप्पांना जेव्हा आपण निरोप देतो तेव्हा बाप्पांसाठी खास हे मोदक बनवत असतो. आणि तुम्ही मध्येही कधीही बाप्पांसाठी हे मोदक बनवू शकता. खायला तर अप्रतिम चवीचे लागतात, तर बाप्पा तर खुशच होणार आहे. आणि बाप्पा सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करो आणि सर्वांच्या कष्टाला बाप्पा फळ देवो हीच बाप्पांचरणी प्रार्थना. आणि बघू शकता आता मी मैदा छान असा मोहन दिल्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून असा मळून घेतला. आता पुरण मी थोडंसं काढून घेतलेलं आहे, थोडासा मैदा घेतलेला आहे असं लावायला आपल्याला. आता मी असे एकसारखे गोळे तयार करून घेणार आहे, म्हणजे आपल्याला कळतं आपले मोदक किती बनणार आहे. आणि आता असे मस्त छान असे बघा गोळे तयार करून घेत आहे. तुम्हाला जर खरोखर आज ही पुरणाच्या मोदकांची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भरभरून तुमचं प्रेम आशीर्वाद नक्की द्या. आता बघा मी अशा पाऱ्या लाटून घेतल्या, कारण पाऱ्या लाटायचं पण छोटे छोटे गोळे तयार केले तर पाऱ्या प्रत्येकालाच लाटता येतात, पटपट होतात. मग व्हिडिओ मोठा होईल म्हणून मी पाऱ्या लाटून घेतल्या आणि मग तुम्हाला डायरेक्ट मोदक करताना दाखवत आहे. आता बघा इथं मी एकदम साधा असा मोदक करून घेतला. आता इथं मी थोडंशा आहे ना कड्या पाडणार आहे आणि छान असे बघा झटपट तुम्ही कळ्या पाडा कसे पण बाप्पांना मोदक हे प्रियच आहे. आणि आता बघू शकता आता ह्या टाईपसुद्धा मोदक खूप छान दिसतो. आणि आता थोडं थोडं पुरण भरून घ्यायचं आहे आणि छान असं तोंड व्यवस्थित दाबलं गेलं पाहिजे. पुरणाचे मोदक एकदम तळताना पण मी तुम्हाला पुढं दाखवले, एकदम हळू तळायचे असतात कारण ते फुटायचं पण शक्यता असते. आणि काळजी घेऊन तुम्ही हे मोदक तयार करा, पण खायला तर अप्रतिम लागतात आणि बाप्पा तर खुशच होणार आहे. बघा मी आता तुम्हाला असे मोदक तयार करून दाखवत आहे. ज्यांना अशा पाकळ्या नाही जमणार त्यांनी साधा सिंपल केला तरी चालतो. बाप्पांना फक्त मोदक पाहिजे राहतो, बाप्पा दुसरं काही बघत नाही. तुम्ही कसे बनवले, काय बनवले, किती कळ्या पाडल्या, पण बाप्पांना तुम्ही फक्त मोदक द्या, बाप्पा खुश होतात. आणि आता बघा आपले इथं 12 मोदक तयार झालेले आहे. एक एक्स्ट्रा असो, कारण कसं आहे एखादा मोदक फुटला तर कामा येतो. आता बघा इथं तेल मी तापू दिलं, गॅस अगदी बारीक करून घेतलेला आहे आणि अगदी बारीक गॅसवर आपल्याला हे मोदक हळूहळू टाकायचे आहे. एकदम असे जोरजोरात हलवायचे नाही कारण हे मोदक फुटतात पण तेलामध्ये, म्हणून काळजी घ्यायची आहे. आपल्या बघा एकही मोदक फुटलेला नाही आणि बारीक गॅसवरच बघा मी असे मोवागी छान मस्त असे खरपूस असे तेलामध्ये मस्त असे खूप छान असे बाहेरून कुरकुरीत खुसखुशीत असे हे मोदक तयार होतात आणि तळून घ्यायचे आहे. बघा आता आपले मोदक मस्त तळून झालेले आहे, किती सुंदर दिसत आहे. आणि तुम्ही याच्यावर तूप घेऊन सुद्धा तुम्ही खाऊ शकता. अप्रतिम चवीचे हे मोदक लागतात. नक्की ही रेसिपी ट्राय करा, मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आता दुसरे पण आता मोदक मी तळून घेत आहे आणि मी लोखंडी कढाईमध्येच तळत आहे. तळण शक्यतो मी लोखंडी कढाईमध्येच करते. आणि बघू शकता असं थोडंसं तेल उडवून घ्यायचं, म्हणजे जे टोक आहे ते मग आपलं बरोबर तेलाने होऊन जातं आणि ते टोक आपलं वाकत नाही. आणि मोवागी बघा मस्त अशी छान बारीक गॅसवर, मी इथेही बारीक गॅसवरच होऊ देत आहे आणि अगदी हलक्या हाताने असे परतवायचे त्यांना. बघा आपले मोदक आता तयार झालेले आहे बाप्पांच्या आवडीचे. किती बाप्पा खुश होतील बघा. 11 मोदक मी काढून घेतलेले आहे. नक्की ही रेसिपी ट्राय करा, आवडल्यास मला कमेंटमध्ये सांगा. बाप्पांच्या आवडीचे मोदक, जास्वंद, दुर्वा आहे तर बाप्पांना अतिप्रिय आहे, तर नक्की करून बघा. श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया.